चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बी एस सी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिवाळी आधी टॅरिफचे संकट टळण्याची शक्यता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक औषध उद्योगाला मोठा दिलासा दिला आहे, जी त्यांची फार मोठी कामगिरी ठरू शकते. डोनाल्ड ट्रम्प आपल्याकडील औषध उत्पादनावरील शंभर टक्के टॅरिफमधून जनरिक औषधांना वगळू शकतात. व्हाईट हाऊसने जनरिक औषधांच्या आयातीवरील कर लादण्याची योजना तुर्तास स्थगित केली आहे. अमेरिकेतील जवळजवळ अर्ध्या जेनरिक औषधांचा पुरवठा करणाऱ्या भारतीय औषध कंपन्यांसाठी हा निर्णय म्हणजे एक मोठा दिलासा आहे. उच्च रक्तदाब आणि नैराश्यापासून ते अल्सर आणि उच्च कोलेस्ट्रॉलपर्यंतच्या अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी आयात केलेल्या जेनरिक औषधांवर अवलंबून असलेल्या लाखो अमेरिकन लोकांनाही या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिवाळी आधी टॅरिफचे संकट टळेल अशी आशा भारतीयांमधून व्यक्त होत आहे. भाषिक अल्पसंख्याक आयुक्तांकडून जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. भारत सरकारच्या अल्पसंख्याक कार्य मंत्रालयाच्या भाषिक अल्पसंख्याक आयुक्त कार्यालयाकडून बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना अठरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अधिकृत भेटीचा अभ्यास अहवाल तातडीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. चेन्नई येथील सहाय्यक आयुक्त कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त एस शिवकुमार यांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाठवलेल्या पत्रात नमूद केले आहे की या कार्यालयाने यापूर्वी चौदा मार्च, तीस जून आणि पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संबंधित पत्रे पाठवून अहवालासंबंधात पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्यापही अहवाल सादर न झाल्याने ती लवकरात लवकर पाठवण्याची विनंती करण्यात आली आहे. या अहवालात बेळगाव जिल्ह्यातील भाषिक अल्पसंख्याकांसाठी राबविलेल्या सुरक्षा उपाययोजना आणि त्याच्या अंमलबजावणीबाबत माहिती समाविष्ट आहे.
काळ्या दिनाच्या आचरणाला प्रशासनाची आडकाठी. यंदाच्या कर्नाटक राज्योत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी काळ्या दिनाला परवानगी नसल्याचे स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीकडून राज्योत्सवाच्या दिवशी काळा दिन पाळण्यात येतो असा काळा दिन पाळण्यास कोणत्याही प्रकारे परवानगी दिली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. राज्योत्सव हा ऐक्य, सौहार्द आणि सकारात्मकतेचा दिवस आहे, त्यामुळे कोणत्याही विरोधात्मक उपक्रमाला मार्ग नाही असे त्यांनी सांगितले. भविष्यातील नियोजनासाठी विविध संघटना आणि प्रशासन यांची बैठक घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. ही बैठक जिल्हा पंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. बैठकीला जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांच्यासह अनेक खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. मलप्रभा कारखान्याच्या चेअरमनपदी आमदार चन्नराज हट्टीहोळी. एम के हुबळी येथील प्रतिष्ठित श्री मलप्रभा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाचे नवे अध्यक्ष म्हणून विधान परिषदेचे सदस्य आमदार चन्नराज हट्टीहोळी यांची बिनविरोध निवड झाली आहे. शिवनगौडा पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. दोघांनीही गुरुवारी पदभार स्वीकारला. याआधी या भागातील शक्तिदेवता बंदेम्मा देवी आणि विघ्नविनाशक महागणपती यांना विशेष प्रार्थना करून आशीर्वाद घेण्यात आले. त्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी कारखान्याच्या सभेला संबोधित केले. शेतकरी पुनरुज्जीवन पॅनलचे सदस्य, आजूबाजूच्या गावातील शेतकरी आणि कारखाना कामगारांच्या उपस्थितीत हा सत्ताग्रहण समारंभ पार पडला. त्यांनी कारखान्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि कामगारांच्या कल्याणासाठी काम करण्याचा संकल्प जाहीर केला आहे. महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या पुढाकाराने नवीन संचालक मंडळाची निवड झाली आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार्य करत राहू असे आमदार चन्नराज हट्टीहोळी यांनी यावेळी सांगितले. रविवार पेठ येथे हायटेक स्वच्छतागृहाची व्यवस्था उपलब्ध. रविवार पेठेत वाहने घेऊन येणारे चालक व क्लीनर यांच्यासाठी महापालिकेकडून हायटेक स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय त्यांना आंघोळीसाठी केवळ दहा रुपयात गरम पाणी उपलब्ध करून देण्याची सुविधा देखील कार्यान्वित झाली आहे. याचे उद्घाटन बुधवारी समारंभपूर्वक करण्यात आले. या स्वच्छतागृहाचा लाभ रविवार पेठेतील दोनशेहून अधिक व्यापारी, आस्थापनांचे मालक व कर्मचाऱ्यांनाही होणार आहे. यावेळी नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. यावेळी जयतीर्थ सौंदत्ती यांच्यासह अनिल हुक्केरी, दिगंबर तेंडोलकर, बसवराज उप्पिन, चंद्रकांत गुंडकल, चेतन हुबळी, शिल्पा केकरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
कॅम्पमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मार्गाचे अधिकृत नामकरण. बेळगाव कॅम्प परिसरातील हाय स्ट्रीट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या रस्त्याचे नामकरण आता अधिकृतपणे छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असे करण्यात आले आहे. या नव्या नावाचा फलक अधिकृतरित्या बसवण्यात आला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे बेळगावकरातून समाधान व्यक्त होत आहे. हा निर्णय बेळगाव कॅन्टोन्मेंट बोर्डाने घेतला असून ब्रिटिश काळात अधिकाऱ्यांच्या नावावर असलेले रस्ते व चौक आता भारतीय स्वातंत्र्यवीर, राष्ट्रीय नायक आणि इतिहासातील थोर व्यक्तींच्या नावाने ओळखले जावेत या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. त्यामुळे आता याचे नाव अधिकृतरित्या छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असे झाले आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीत अध्यक्ष ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी, मुख्य कार्यकारी अधिकारी राजीव, सदस्य सुधीर तुपेकर आणि इतर अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.